जुने नाशिक दूध बाजार परिसरात खडकाळी पोलीस चौकीच्या बाजूला असलेला वाडा आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास अचानक पडला. वाड्याच्या या ढिगाऱ्यात काही दुचाकी दाबल्या गेल्या, तसेच सात ते आठ महिला व लहान मुलंही अडकून पडली असल्याने जखमी झालेली आहेत. अग्निशमन दलाला माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी अडकलेल्या महिलांना व मुलांना बाहेर काढून उपचारासाठी त्वरित जिल्हा शासकीय रुग्णालयात भरती केले.
लोक त्याच्यामध्ये अडकलेले होते, महिला, काही मुलं, असं सर्वांना ॲम्ब्युलन्सने आपण दवाखान्यात पाठवलं आहे. तर किरकोळ जखमी झालेले आहेत आणि छोट्या टू व्हीलर वगैरे चार ते पाच गाड्या आहेत, त्या दबल्या होत्या मलब्याखाली. आणि पुढचं आमचे आता पुढील जे काम आहेत ते आमचे विभागीय अधिकारी साहेब व महापालिकेतले उच्चपदस्थ अधिकारी इथं पोहोचलेले आहे घटनास्थळी आणि ते पुढची कारवाई करतायत.
अजून काही लोक आहे का आतमध्ये अडकलेले?
आत्ता कोणीच नाही. आपण आजूबाजूचं का उपाय म्हणून पुढं काही रात्रीचा प्रॉब्लेम नको म्हणून आजूबाजूचे जे कनेक्टेड होते घरं त्यांना आपण आजच्या दिवस तिथं थांबायला नाही सांगितलं. खाली हॉटेल होतं, त्यांना पण आपण आज त्याच्यातनं बाहेर काढलेलं आहे, कोणालाच थांबायला सांगितलेलं नाही आज.
अशी अनेक जुनी मोडकळीस आलेली घरे व वाडे आहेत. पावसाळ्यात अशा घरांमध्ये दुर्घटना होऊन जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता असते. त्यामुळे नाशिक महानगरपालिकेने लवकरात लवकर अशा धोकादायक घरांना नोटिसा बजावून प्रत्यक्ष कारवाई करावी, अन्यथा अनेक निष्पाप जीवांचा बळी जाईल.
इधर इधर नाही ना कोई.